नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मध्ये मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकन सुद्धा नक्की क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओज येतील तेव्हा लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघून घ्याल. तर मंडळी, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, नवरात्र म्हणजेच गरबा खेळायला जाणार असाल तर, आणि सोबतच तुम्हाला जर दसऱ्याला तुमच्या बाबासाठी किंवा तर भावासाठी, नवऱ्यासाठी, काका मामा, इतर कोणत्याही पुरुष मंडळींसाठी जर kurta घ्यायचा विचार करत असाल तर चारशे रुपये ते बाराशे रुपये एवढ्या प्राइस रेंज मधले कुर्ते तुम्हाला नवीन डिझाईन्स मधले, नवीन कलर्स मधले कुठे बघायला मिळणार आहेत ते दाखवणार आहे. आता मी आलेली आहे Arham creations अशा या दुकानात. हे दुकान नेमकं आहे कुठे तर कम्प्लीट ऍड्रेस सांगते. शॉप नंबर पाच, Daya Mansion, G K road, Hindmata, Dadar east मध्ये सध्या मी आहे. दुसरा लँडमार्क द्यायचा झाला तर हिंदमाता गोल्ड सिनेमा आहे. हिंदमाता गोल्ड सिनेमाच्या बॅक साईडला आतमध्ये गल्ली जाते. ह्या रोडचं नाव आहे जी के रोड. या रोडवरतीच तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर Arham creations असं दुकान बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला गुगल मॅप्स वरती Arham creations Dadar Hindmata east असं टाईप केलं तरी सुद्धा तुम्हाला इथे त्यांचं लोकेशन सापडू शकते. चला, जास्त वेळ वाया न घालवता कलेक्शन बघूयात. कम मंडळी, Arham creations मध्ये आपण आलेलो आहोत आणि राहुल दादा आपल्या सोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. तर तुमच्याकडे यंदा नवरात्र आणि सोबतच दसऱ्यासाठीचं कुर्त्यांचं कलेक्शन मला बघायला आवडेल आणि प्राइस रेंज चारशे ते बाराशे रुपये आहे असं तुम्ही मला मगाशी सांगितलं, राईट?
हम्म.
तर काय कलेक्शन आहे आणि साईज रेंज काय काय ती सगळी दाखवा ना.
आपल्याकडे साईज थर्टी सिक्स पासून फॉर्टी फोर पर्यंत अवेलेबल आहे.
बरं, फॉर्टी फोर पर्यंत म्हणजे double XL, Double XL पर्यंत.
Double X L.
ओके ओके कूल. मला एक एक व्हरायटी दाखवू शकता?
हे बघा, हे स्पेशल हल्दीसाठी असतो.
वा, हे तर हळदीसाठी पण आहे किंवा तर विसर्जनाला सुद्धा मंडळातली मुलं अशा पद्धतीचे व्हाईट आणि येलो कुर्ते घालणं प्रेफर करतात देवीच्या विसर्जनाला सुद्धा.
हम्म. विसर् हम्म.
खूप मस्त.
हे एकशे तीस रुपयाला.
एकशे तीस रुपयाला. वाव, सही. बरं, आता मला ना प्राइस सुरुवात करण्याआधीच प्रेक्षकांना माहितीच आहे की तुमच्या इथे बजेट फ्रेंडली कुर्ते मिळतात, पण ह्याचं मेन कारण काय? तुम्ही एवढ्या बजेटमध्ये हे कसं अफोर्ड करू शकता?
आपला एक प्रोडक्शन आहे आणि आम- आपला एकदम रेट होलसेल टाईपच आहे.
बरं, म्हणजे तुमचं स्वतःचं प्रोडक्शन असल्या कारणाने तुम्ही त्या रेट्समध्ये देऊ शकताय.
प्रोडक्शन.
कसलं कमाल ना. म्हणजे खूप लोकांचा असा प्रश्न असतो की एवढ्या कमी रेटमध्ये कसं मिळतंय, मग क्वालिटी कशी असेल वगैरे, पण त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे म्हटल्यानंतर ऑफकोर्स त्याची क्वालिटी तर मी स्वतः सांगणारच आहे. आणि मला हे सांगायला आवडेल की मी माझ्या हसबंडचे ऑलमोस्ट कुर्ते मी इकडनंच खरेदी केलेले आहेत. जसं दादांना माहितीच आहे, डिजिटल प्रिंटचा kurta असू देत किंवा तर I think khadi कुर्ते मी त्याला घेऊन गेले होते.
खादी खादी कुर्ते आपले लई बेस्ट आहे एकदम.
राईट, तर तेही दाखवा मला.
हे बघा, हे खादी कुर्ते.
हे रेग्युलर यूज साठी पण खूप मस्त आहेत.
एकदम बेस्ट आहे.
मस्त. आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये गरम अजिबात होत नाही. खूप कमाल आहे हे, मस्त.
बेस्ट. हे शॉर्ट कुर्ती याला म्हणजे फक्त दोनशे रुपयाला आहे.
शॉर्ट kurta, ओके. हे दोनशे ला?
हा, ऑनलाईन ते थ्री हंड्रेड रुपीजला ऑनलाईन विक्री होतो.
वा, मस्त. आणि ह्याच्या आतमध्ये स्टिचिंगची क्वालिटी मी तुम्हाला दाखवून देते. ही इंटरलॉक शिलाई असल्या कारणाने, हे बघा, ही अशी इंटरलॉक शिलाई असल्या कारणाने ते लवकर फाटण्याची भीती नाही. कपडा पण मस्त जाड आणि प्युअर खादी आहे हे.
प्युअर नाही, खादी थोडा मिक्स असतो पण हा.
थोडं मिक्स असणार. ओके, मस्त. सो असे ट्रेंडी कलर्स अवेलेबल आहेत.
हे सगळे कलर वगैरे अवेलेबल आहे.
आणि आता आम्ही तुम्हाला प्लेन दाखवलं, सो ह्याच्यावरती असे थोडं डस्की टोन असलेले आणि थोडं काम असलेले, म्हणजे क्रॉस लाईन्स असलेले डार्क शेड मधले ते तसे कुर्ते आम्ही तुम्हाला दाखवतोय.
डिझाईन
सो हे हे कितीला आहेत?
दोनशे, टू हंड्रेड, फक्त टू हंड्रेड.
दोनशेला, टू हंड्रेड. मस्त,
याची बाहेर किंमत तीनशे साडेतीनशेची किंमत आहे.
खूप छान. आणि हे वॉश केल्यानंतर ऍक्च्युली अजून भरतात ना, त्यामुळे ते व्यवस्थित फिट फिटिंगला छान बसतात.
वॉशेबल, वा वॉशेबल. हम्म.
मस्त, ग्रेट. सो हे खादीचे झाले. त्याच्यातच तुम्ही मोठे दाखवणार आहात का आता?
ना, हे शॉर्ट मध्ये लॉंग आता नवीन एक आलेलं आहे हे.
लॉंग स्लीव्ह मध्ये. ओ ओके, शॉर्टला लॉंग स्लीव्ह म्हणजे शॉर्ट kurta आहे पण त्याला स्लीव्ह मात्र फुल स्लीव्ह, जसं शर्टला असतं त्या पद्धतीने.
हा, शॉर्टला लॉंग आहे. हा,
सो हे बघा, हे अशा पद्धतीने येणार आहे. सही वाटतंय ना हे? मस्त.
हे फक्त अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला. बर, सही. समोर असा छोटा खिसा देण्यात आलेला आहे.
हम्म.
वा, पिंक कलर हा पण खूप छान आहे. हे तर कुठेही तुम्ही सणावाराला, गेट टुगेदरला वगैरे जात असाल तेव्हा थोडा ट्रेडिशनल लुक करायचा असेल तर तुम्ही जीन्स वरती सुद्धा हे मस्त स्टाईल करू शकता.
हम्म.
एवढं छान दिसतं हे घातल्यावर. This is nice. Black हे तर I think प्रत्येक मुलाच्या आवडीचा रंग असेल, ब्लॅक अँड व्हाईट आणि ब्ल्यू.
ब्लॅक हा.
तर मग त्यामुळे हे असे घेऊ शकता.
याच्यात अजून भरपूर कलर डिझाईन आहे.
भरपूर येत कलर्स असतील, राईट?
हम्म. आणि सगळे याच्यात फॉर्टी सिक्स पर्यंत साईज आहे.
फॉर्टी सिक्स पर्यंत आहे. वा, मस्त. हे तर खूपच छान आहे घरामध्ये.
थर्टी एट थर्टी एट पासून forty six.
Thirty eight to forty six याच्यामध्ये, म्हणजे हे फुल स्लीव्ह वाला म्हणताय.
हा हा.
ग्रेट. तर मंडळी, बाबा, काका, मामा कोणासाठीही I think एक मस्त ऑप्शन आहे. खूप कमाल हे, मस्त. सो हे आम्ही नवरात्र आणि त्यासोबत दसऱ्यासाठीचं मेन कलेक्शन दाखवतोय
हे बघा, हे लॉंग आहे.
लॉंग खादीमध्ये. Very nice.
हे फक्त three hundred.
Three hundred, तीनशे रुपयाला मिळणार आहे हे तुम्हाला. आणि हे स्लीव्ह तुम्ही बघा बाहेर ना, मस्त.
याची किंमत साडेचारशे पाचशे आहे बाहेर.
कलर्स बघा किती छान छान आहेत.
आणि प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन मध्ये. वा. आणि बघा इथे साईडला खिसा पण आहे. सो बऱ्यापैकी असा मोठा खिसा असल्या कारणाने ह्याच्यात मोबाईल आणि वॉलेट इझिली राहू शकेल, इतका मोठा हा खिसा आहे. ग्रेट. आणि हे सगळे कलर्स तुम्ही बघा किती छान वाटतायत.
कलर एकदमच फॅन्सी कलर आहे, मस्त एकदम बेस्ट.
वा, ब्ल्यू पण छान आहे. सगळं नवीन कलर्स आलेले आहेत. फेस्टिव्ह साठीचे कलर्स जे म्हणतो त्या पद्धतीचे हे कलर्स आहेत.
वा, हा पण छान आहे ग्रीन मध्ये.
हम्म, ह्याच्यात अजून भरपूर कलर आहे.
मस्त. मंडळी, आम्ही खूप लिमिटेड स्टॉक दाखवतोय तुम्हाला.
हा.
सगळं व्हरायटी बघायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या स्टोअरला भेट देणं अपेक्षित आहे. हे थोडं फॅन्सी मध्ये बघतोय का?
हम्म हे सगळे पाचशे वाले कुर्ते आहे.
बरं.
आपल्याकडे चारशे रुपये आता ऑफर रेट आहे आपली नवरात्रीसाठी स्पेशल.
नवरात्रीसाठी स्पेशल ऑफर. वा, हे फॅन्सी मध्ये आहेत. सो ह्याच्यावरती जर बघितलं, ज्या रंगाचा kurta आहे त्या रंगाचंच थोडं थ्रेडवर्क आहे आतमध्ये, सेल्फ वर्क म्हणू शकतो त्याला, आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे बुट्टी आहेत. ह्याचे बटन्सची क्वालिटी पण चांगली आहे, मस्त. आणि ह्याच्यात काय काय साईजेस असतील आपल्याकडे?
थर्टी सिक्स पासून forty four size available.
Thirty six to forty four. Okay.
हे सगळे फाईव्ह हंड्रेड वाले फोर हंड्रेडला येणार.
वा, हा किती क्लास वाटतोय. This is very nice. हा I think दसऱ्याला बेस्ट असेल घालण्यासाठी, एकदम फेस्टिव्ह लुक आहे, खूपच छान वाटतंय. आणि हे मागूनही तसंच आहे आणि पुढूनही तसंच आहे, फक्त गळ्याच्या इथे त्याला थोडंसं वर्क काम करून थोडं त्याचा लुक एनहॅन्स करण्यात आलेला आहे. मस्त. हा पण आहे छान. ह्याच्यावरती बुट्टी आहेत, काही याच्यावरती सेल्फ रंगाचे बुट्टी आहेत, काही याच्यावरती गोल्डन रंगाचे बुट्टी आहेत. हे सगळे फेस्टिव्ह लुक साठीच आहेत. आणि हा मटेरियल काय असेल तरी? हा कॉटन मध्येच आहे का?
हे डु डुपेन डुपेन सिल्क आहे.
डुपेन सिल्क. ओके. वा, खूप मस्त कलेक्शन आहे हे. आणि हा सगळा आम्ही नवरात्र आणि दसरा त्याचं कलेक्शन दाखवतोय.
हम्म.
वा, हे पण छान आहे, मस्त. सो जसं मी सांगितलं की ज्या रंगाचा kurta आहे त्याहून थोडासा डार्क कलरचे बुट्टी त्याच्यावरती करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक ह्याच्यावरती बटन्स पण मात्र वेगवेगळे आहेत. सुंदर. आपण हे काय रेट्सला विकतोय?
चारशेला.
चारशेला. हे ऑफरमध्ये लावलंय तुम्ही.
हम्म.
बरं. सो हे असे थोडे फॅन्सी मध्ये सॉफ्ट मटेरियल मध्ये असे काही कुर्ते आहेत जे तुम्ही घेऊ शकता. सी अगेन बटन्स मधली व्हरायटी तुम्हाला इथेच या तीन ह्याच्यावरनच अंदाज बांधता येईल की बटन्स मध्ये पण किती व्हेरिएशन आहे. मस्त. नेक्स्ट काय बघणार आहोत आपण?
हे बघा, सिक्स फिफ्टीचे आहे, डिजिटल प्रिंट.
डिजिटल प्रिंट. वा, आणि चारशे ऐंशी ला, फोर एटीला.
हे चारशे ऐंशीला, फो फोर एटीला येणार.
आणि किती सॉफ्ट मटेरियल आहे हा, मस्त. सो डिजिटल प्रिंट सध्या एक नवीन ट्रेंड आहे ज्याच्यामध्ये प्लेन कुर्त्यावरती असे वेगवेगळे मोटिव्स केलेले दिसतात आणि हे खूप छान दिसतात ऍक्च्युली.
डिजिटल प्रिंट
वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स आहेत. अरे वा, हा लेहरिया पॅटर्न किती छान वाटतोय, मस्त. कलर्स बघा किती छान छान आहेत त्याच्यामध्ये. आणि डिजिटल प्रिंट म्हटलं तर त्याचा सॉफ्टनेस खूप चांगला आहे, खूप मस्त.
चांग छान आहे एकदम.
आणि ह्याच्यावरती ना थोडे थ्रेड वर्क्स आहेत, म्हणजे हे असे उभे जे थ्रेड्स आहेत ना ते तुम्हाला दिसू शकतायत सी इझिली. मस्त.
वा, फोर एटीला हे सगळे डिजिटल प्रिंट सॉफ्ट मटेरियल मधले कुर्ते आम्ही दाखवतोय.
फक्त फोर एटी.
अजून बरीच व्हरायटी आहे जी तुम्ही इथे येऊन बघू शकता. खूप सुंदर कलेक्शन.
सगळ्यामध्ये तीस चाळीस चाळीस पन्नास डिझाईन अवेलेबल आहे.
चाळीस ते पन्नास डिझाईन्स अवेलेबल आहेत.
हो,
वा, हा पण किती छान आहे, मस्त. कुठे बाहेर जाणार असाल फ्रेंड्स कडे वगैरे तर तेव्हा हे असे कुर्ते घालून जाऊ शकता. हे खूप छान दिसत आहेत. इव्हन हा पण कलर मस्त आहे, ग्रे वरती पिंक, खूप छान वाटते, काहीतरी युनिक.
आता नवरात्री वगैरे ना त्याच्यासाठी स्पेशल
त्याच्यासाठी असे ऑप्शन्स व्हेरी नाईस. हे फोर एटी म्हणालात.
फोर एटी असा सिक्स फिफ्टीची रेंज आहे आपली, पण आता ऑफर आहे, नवरात्रीची स्पेशल ऑफर आहे.
आता ऑफर मध्ये नवरात्रीची स्पेशल ऑफर आहे आणि फोर एटीला हे मिळणार आहे डिजिटल प्रिंट वाले कुर्ते.
फोर एटी डिजिटल प्रिंट.
मस्त. अजून बरेच ऑप्शन्स आम्ही दाखवणार आहोत.
हे बघा,
हे थोडे फेस्टिव्ह साठीचे, थोडे हेवी मध्ये आहेत ना हे, म्हणजे वर्क काम जास्त वाटतं याच्यावर.
हा पार्टी वेअर सगळे,
हा कलर बघा किती छान आहे.
हे सगळे सिक्स हंड्रेडचे आहे, फोर एटीला.
हे पण फोर एटीला. वा, फोर एटीच्या रेंजमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघा किती छान छान आहेत. आणि ऑफकोर्स ज्यांचं आता लग्न ठरलंय त्यांच्यासाठी असे सुंदर हळदीसाठीचे कुर्ते हवेत किंवा मित्राचं भावाचं कोणाचं लग्न आहे त्यांच्यासाठी वेडिंगसाठी म्हणून पण कुर्ते हवेत तर या ऑफरमध्ये तुम्ही नक्की खरेदी करू शकता. हा व्हाईट आणि त्याच्यावरती बघा किती छान छान कलरचे बुट्टी आहेत, पिंक, ग्रीन, ब्ल्यू, येलो, मस्त वाटतं हे पण. वा, अबोली आणि त्याच्यावरती गोल्डन बुट्टींनी भरलेलं आहे कम्प्लीट हा kurta. ब्ल्यू आणि त्याच्यावरती अगेन गोल्डन बुट्टीचं काम, मस्त. अगेन क्वालिटी ह्याची खूप सॉफ्ट आहे, कुठेच धागे धोरे निघताना दिसणार नाहीत.
छान आहे एकदम.
एकदम फिनिशिंग ह्याची खूप कमाल आहे. हा बेबी पिंक पण मस्त वाटतोय, व्हेरी नाईस. तर यांचा पहिला दसरा आहे आणि तुम्ही न्यूली वेड कपल आहात तर तुमची बायको ज्या रंगाची साडी नेसणार आहे त्याला ट्विनिंग म्हणून तुम्ही नक्कीच kurta घेऊ शकता, कारण की बरेच कलर ऑप्शन्स आहेत याच्यामध्ये. वा, सही. हे सगळी फोर एटीची रेंज दाखवली, मस्त.
हे सगळे फोर एटी
आता आपण चिकनकारी मधलं कलेक्शन बघणार.
चिकनकारी.
ओके,
हे बघा, हे सगळे चिकनकारी आहे.
चिकनकारी kurta म्हटला तर बऱ्याच जणांना असं वाटतं हेवी असेल, बट अजिबात हेवी नाहीये. सॉफ्ट आणि एकदम लाईट वेट असं वर्क काम असलेलं आहे. काय रेंज जाते ह्या कुर्त्यांची?
Seven hundred nine nine हंड्रेडची आहे रेंज.
seven hundred. हा,
नवरात्रीसाठी स्पेशल सातशे रुपये.
सातशे रुपयात चिकनकारी kurta मिळणार आहे तुम्हाला. वा, हे बघा प्रत्येकावरची डिझाईन, थोडं सिक्वेन्सचं काम आहे त्यामुळे ते थोडंसं असं तुम्हाला चमकताना दिसत असणार आहे. वा, हे पण किती छान आहे. आणि अगेन ह्याच्यावरती हे बघा अशा ब्लॅक कलरचे बटन असल्या कारणाने तुम्ही जीन्स वरती सुद्धा हे स्टाईल करू शकता. मस्त.
आणि हे सगळे कुर्ते तुम्ही गरबा खेळायला जात असाल तेव्हा सुद्धा वेअर करायला मस्तच आहेत, कारण की हे लाईट वेट आहे आणि दोन्ही साईडला खिसे आहेत मेन.
हम्म.
मस्त. हा पण कलर छान आहे. डार्क आणि व्हायब्रंट शेड्स तुम्हाला बघायला मिळतील. हा
खूप आहे कलर याच्यात, दहा पन दहा पंधरा कलरची रेंज आहे.
वा मस्त. हा शाहरुख खान स्पेशल कलर आहे, म्हणजे बऱ्याच जणांना माहित असेल कभी खुशी कभी गम मध्ये शाहरुख खानने चिकनकारी kurta घातलेला होता, तर तो हा नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये आहे. खूप मस्त दिसतो हा घातल्यावर पण. आणि हा थोडासा मोरपिशी, डार्क मोरपिशी रंग. आणि अगेन ह्याच्या गळ्याच्या इथे बघा तुम्हाला बटन्स नसून हे थोडं वेगळं डिझाईन आहे आणि इथे हुक्स आहेत आतमध्ये. ग्रेट. काय रेंज जाते ह्याची?
Seven hundred, Nine hundred आहे आता, सेवन हंड्रेड.
seven hundred. बर, नेक्स्ट काय बघतोय आपण?
हे डिजिटल
चिकनकारी वरती डिजिटल.
डिजिटल
ओके, वा, अगेन फेस्टिव्ह साठीचं बेस्ट कलेक्शन तुम्ही इथे बघताय. खूप सुंदर कलेक्शन दाखवतायत ते, कारण की प्रिंट ऑप्शन्स, कलर ऑप्शन्स तर आहेतच नो डाऊट, पण प्रिंट मध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत. वा,
याच्यात भरपूर डिझाईन आहे, नाही ना तर पन्नास ते साठ डिझाईन आहे.
पन्नास ते साठ डिझाईन्स आहेत. वाव, हा पण छान आहे. हा तर I think आत्ता तुम्ही यूज करा दसऱ्याला आणि मग नंतर होळीला वगैरे पण यूज केला जाऊ शकतो. इतका छान कलर आहे तो, मस्त. वा, सगळे कुर्ते लाईट वेट आहेत आणि खूप सॉफ्ट आहेत आतून, त्यामुळे अजिबात घातल्यानंतर कुठेच तुम्हाला असं वाटणार नाही की टोचतंय किंवा काय. वा, चिकनकारी वर्क. सो बेसिकली हे बघा, ह्याच्या आतमध्ये त्याच सेम रंगाचं चिकनकारी वर्क केलेलं आहे आणि त्याच्यावरती सिक्वेन्सचं काम आणि त्याच्या आतमध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट केलेलं दिसणार आहे. ह्या कुर्त्यांची काय प्राइस जाते आपल्याकडे?
Seven hundred.
हे पण सेव्हन हंड्रेडला आहेत. वा मस्त. नेक्स्ट काय कलेक्शन बघतोय?
हे एका फॅन्सी आहे, पार्टी वेअर, चिकनकारीपेक्षा थोडा वेगळा आहे.
बरं, थोडं प्रीमियम रेंज म्हणू शकतो का?
हा प्रीमियम रेंज आहे थोडं.
ओ हा, थोडं सिक्वेन्स वगैरे पण हाताला लागते, म्हणजे बरंच हेवी काम आहे हे. ग्रेट. काय रेंज जाते ह्यांची?
हे असा बारा हजार बाराशेची रेंज आहे, आपल्याकडे साडेआठशे रुपये.
साडेआठशे. बरं, बाराशेची रेंज आहे बाहेर आणि यांच्याकडे आठशे रुपयात हे तुम्हाला मिळणार आहे. हा ब्लॅक पण किती छान आहे, सुंदर, खूप मस्त आहे हे.
कलर एक से एक आहे, नाही नाही तर पंधरा ते वीस कलरची रेंज आहे.
हा पण किती छान कलर आहे, म्हणजे असा लाईट किंवा क्रीमिश कलर म्हणतो ना तसा, त्याच्यावरती सिक्वेन्सचं काम. अरे वा, ग्रे, एकदम डार्क ग्रे मध्ये आणि ह्याला बटन्स नसून तुम्हाला हे अशा पद्धतीचं दिसणार आहे ज्याच्या आतमध्ये हुक्स आहेत.
हे बघा सगळं
सो हे बघा, हे अशा पद्धतीचे हुक्स मिळणार आहे तुम्हाला त्याच्या आत. मस्त.
बॉटल ग्रीन, वाह, हे पण छान आहे. सो ह्याच्यावरती ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला लहरिया पॅटर्न बघता येऊ शकतोय. सो थ्रेड वर्क आणि सिक्वेन्स असं दोन्ही काम त्याच्यामध्ये दिसतंय. आणि खरंच हे premium range, actually party wear आहेत प्रॉपर. काय रेंज जाते ह्याची?
Eight fifty.
Eight फिफ्टीच्या रेंजमध्ये. ओके, हे काय आहेत?
हे रेडीमेड धोती.
रेडीमेड धोती. ओ नाईस. सो नवरात्र असेल किंवा दसरा असेल किंवा तर वेडिंग सीझन मध्ये नवरीची जी साडी असते त्याला मॅचिंग असं धोती उपरणं सेटची अपेक्षा असते, त्यावेळेला तुम्ही असं घेऊ शकता. आणि हे रेडीमेड आहे. सो ह्याची स्टिचिंग बघून घ्या तुम्ही. हे व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण वेअर करतो ना त्या पद्धतीनेच निर्यांचं काम करून इथे व्यवस्थित त्याला सेट करण्यात आलंय आणि मग त्याला स्टिच करण्यात आलंय. आणि समोरून तुम्हाला अशी नाडी मिळेल आणि बॅक साइड मी ह्याची दाखवते, हे तुम्हाला ही अशा पद्धतीची मिळणार आहे. आणि ह्याच्या साईज काय मिळते आपल्याकडे?
हे फ्री साईज आहे.
फ्री साईज असणार आहे. वा. आणि हा मटेरियल काय आहे?
हे डुपेन सिल्क.
बर, ओके. आणि काय प्राइस जाते आपल्याकडे ह्याची?
हे साडेचारशेची आहे, तीनशे साठला गिरायक.
तीनशे साठ ला मिळणार आता. ओके, ह्यातले कलर्स दाखवा ना.
याच्यात
सो व्हाईट कलर तर any time good to go, कारण की हे कोणत्याही कुर्त्यासोबत तुम्ही स्टाईल करू शकता, अशा पद्धतीचं असतं. त्याच्यावरती गोल्डन असं लेस लावून त्याला फिनिशिंग करण्यात आलेली आहे गोल्डनची. प्रत्येक ह्याच्यावरती तुम्हाला गोल्डन लेस बघायला मिळेल. आणि कलर्स किती असतील? एवढेच आहेत की जास्त?
कलर दहा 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 बारा कलर असतो नेहमी.
दहा बारा कलर्स.
हा,
अरे वा, हे पेस्टल शेड पण मस्त आहेत. डार्क शेड्स, पेस्टल शेड्स दोन्ही प्रकारचे शेड्स अवेलेबल आहेत. पिंक मध्ये आणि तिथे ते ब्ल्यू मध्ये पण आहे. मस्त. आणि इथे आतमध्ये हे बघा, हे तुम्हाला अजिबात पायात नाही येणार ह्याची काळजी घेण्यात आलेली आहे. मस्त, ग्रेट. हम्म
अच्छा, जो नेव्ही ब्लू कलर आहे, डार्क, हा ऑरेंज आहे.
डार्क कलर्स पण मिळतील. ग्रेट.
धोती बरोबर हे उपरणा वगैरे पाहिजे तर
अच्छा, उपरणं. ओके, काय रेंज जाते ह्याची?
हे शंभर.
शंभरला.
हम्म.
एक ओपन करू का?
हो करा.
सो हे एवढं मोठं उपरणं मिळणार आहे तुम्हाला. हे बघा किती मोठं आहे. ग्रेट. सो हे शंभरला.
शंभर रुपये.
बरं, आणि हे कसले आहेत?
हे पण कॉटनमध्ये आहे, दीडशे रुपये.
कॉटन मध्ये दीडशे रुपयाचं हे उपरणं.
हम्म.
मस्त. हे काय आहे आता?
हे धोतर आहे, कपडा नेसवायचे.
ओ ओके, म्हणजे ही नेसवायची असेल ना प्रॉपर?
हा.
ओके,
हे काय आपल्याकडे एकशे सत्तर पासून चारशे पर्यंतची रेंजमध्ये आहे. अलग अलग रेंज आहे.
बर, ओके. आणि हे कॉटन मध्येच आहे का?
कॉटन कॉटन हे कलर मध्ये आहे, हे व्हाईट आहे.
व्हाईट मध्ये. ओके,
म्हणजे हे स्टार्ट होतो वन सेवन्टी पासून, हे हे चारशे वाला आहे.
हे चारशे वाला आहे. ओके,
हे पायजामा
वाव, कुर्त्यासोबत पायजामा पण तुम्हाला मिळू शकतो इथे.
इलास्टिकवाला आहे,
अच्छा, हे सही आहे. म्हणजे half elastic, so मागून तुम्हाला इलॅस्टिक असणार आहे.
Half elastic
सो कमरेत ते व्यवस्थित फिट होण्यासाठी समोरून चैन आहे आणि त्याच सोबत तुम्हाला असं हुक मिळणार आहे. हे अशा पद्धतीचं हुक आहे त्याच्या आत विथ झिप असं आहे.
जी.
ग्रेट.
याची किंमत तीनशे रुपये आहे, आता ऑफर आहे सव्वा दोनशे.
हा, सव्वा दोनशे ला. बरं.
हे चुडीदार
अच्छा, जे रेग्युलर कुर्त्यासोबत तुम्ही स्टाईल करू शकता तसं. आणि ह्याच्या साईजेस काय काय मिळतात आपल्याकडे?
पॅन्टमध्ये फॉर्टी सिक्स पर्यंत.
पॅन्ट, अच्छा ते पॅन्ट होतं का? ओके,
हां, हे चुडीदारमध्ये forty four, thirty six to forty four.
forty four पर्यंत. बरं. आणि हे सॉफ्ट आहे कपडा खूप मस्त. ग्रेट.
एकशे पन्नासला
दीडशे रुपयाला आहे. नाईस.
घरी घालायला.
हो, सो जे सिनियर्स सिनियर सिटीजन्स असतात किंवा तर आजकाल मुलं सुद्धा असं घालणं प्रेफर करतात, गरमी एवढी वाढलेली आहे त्यामुळे वातावरणातील बदलांमुळे कम्फर्टेबल आउटफिट्स घरामध्ये घालण्यासाठी तुम्ही असे वस्तू घेऊ शकता.
बंडी
काय रेंज जाते याची?
हे अडीचशेची आहे, एकशे ऐंशीला.
एकशे ऐंशी ला. बरं. आणि त्याच्यात ते जे कलर्स आहेत का?
हे नाही, हे थोडी भारी आहे, सुपिरियर आहे, थ्री हंड्रेडवाली आहे.
अच्छा, क्वालिटीमध्ये फरक आहे तर. हम्म, सॉफ्ट जाणवतोय.
टू फिफ् टू फिफ्टीला येणार.
Two fifty, okay,
colour range मिळेल
मस्त.
याच्यात. पेरंटमध्ये पण आपल्याकडे तीनशे वीस पर्यंतची रेंज आहे.
तीनशे वीस पर्यंतची. बरं, ते काय तणी?
हे शॉल आहे
ओके, काय रेंज जाते ह्याची?
माणसां शॉल आपल्याकडे एक ऐंशी रुपयापासून दोनशेपर्यंत आहे.
ऐंशी ते दोनशे. बरं. आणि हे शेला, शेलाची काय रेंज जाते?
हे शेला दोनशेपासून तीनशेपर्यंत,
दोनशे पासून पासून तीनशे पर्यंत.
तीनशेपर्यंत.
बरं. सो हे लग्न सराईसाठी कामी येणारे प्रोडक्ट्स आहेत. सोबतच यांच्याकडे शर्ट पीस, पॅन्ट पीसचा बराच मोठा सेटअप आहे. तर दादा मला सांगा की हे किती मीटर प्राइस रेंज जाते किंवा आता कोणकोणते ब्रँड्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
आपल्याकडे रेमंड, सियाराम, डॉनियर, डी एन जे
बरं, म्हणजे बऱ्यापैकी मोठे ब्रँड्स आहेत. ओके. आणि स्टिचिंग पण आपल्याकडे अवेलेबल आहे?
आपलं हो स्टिचिंग पण अवेलेबल आहे.
बरं, ग्रेट, मस्त. सो बरेच कलर्स आहेत त्याच्यात.
आणि all days twenty percent less आहे, दिवाळीपर्यंत स्पेशल डिस्काउंट आहे ट्वेंटी पर्सेंट.
अच्छा, दिवाळीपर्यंत ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे कोणतंही प्रोडक्ट ह्यातलं घेतलं तरी.
कोणताही पण घ्या, हां, कोणताही प्रोडक्ट घ्या.
बर. आता तुम्ही हे कॉम्बो सेट दाखवताय, right? Shirt piece, pant piece त्याचे. बरं, सो काय प्राइस रेंज जाते ह्याची?
हे सगळे रेमंड आहे, सियाराम आहे, ग्वालियर आहे.
मस्त. सो ब्रँड्स आहेत चांगले.
हां,
ग्रेट. काय काय ऑफर्स आहेत बघू ना जरा.
हे बघा, हे रेमंडची वन वन सिक्स नाईनची आहे, दोनवर एक फ्री.
दोन वर एक फ्री.
असा वन वन सिक्स नाईन एकाची आहे, दोन दोन वर एक फ्री असा सेवन एटी होतो मिलच्या हिशोबाने.
हा,
पण आपली स्पेशल ऑफर आहे सातशे रुपये, सातशेला एक.
ओके. सातशे रुपये. बर, सातशेला एक मिळणार.
हां,
ह्याची पॅकेजिंग पण छान आहे, सुंदर,
याच्यात डिझाईन्स वगैरे भरपूर आहे.
मस्त.
हे रेमंडची आहे, सिक्स फिफ्टी फाय आहे M R P.
Six fifty five M R P. Okay, आपली काय?
याच्यावर पंधरा टक्के लेस.
पंधरा टक्के लेस.
एम आर पीवर रेमंडचे सगळे एम आर पीवर फिफ्टीन पर्सेंट लेस येणार.
ओके, बर, सुंदर आहे. सो दसरा म्हटलं किंवा दिवाळी म्हटलं तर कॉर्प भरपूर कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी पण हे मस्त आहे.
हम्म, दसरा दिवाळीला आता देण्या घेण्याला भरपूर पाहिजे.
म्हणजे ऑफिस गोईंग जे असतील त्यांना कॉर्पोरेट गिफ्ट म्हणून काही चांगलं द्यायचं असेल तर असं काही देऊ शकताय.
हम्म. हे पण रेमंडचीच आहे, six fifty five M R P आहे.
ओके,
याच्यावर पण same fifteen percent less.
fifteen percent less. Okay, याची पॅकेजिंग आवडली मला, मस्त वाटते. सगळे प्रीमियम क्वालिटी,
आणि कलर डि आणि कलर डिझाईन पण सगळे छान असते.
मस्त. स्मॉल चेक्स, मोठे चेक्स, सगळीच व्हरायटी येतात. हे बघा, हे अगदी बारीक चेक्स मध्ये आहे.
हे सहाशे पंचवीस एम आर पी आहे,
हम्म. आणि काय डिस्काउंट असेल ह्यावर?
Fifteen fifteen percent less.
Fifteen percent less. Okay, मस्त,
याच्यात अजून डिझाईन वगैरे भरपूर आहे.
ग्रेट. सो हे देवाणघेवाणसाठी बेस्ट ऑप्शन असू शकतायत. ह्याची पॅकेजिंग तुम्हाला दाखवते. हे असं आहे, पण हे सम मागून हे असं दिसेल. सो आतमध्ये काय मटेरियल ठेवण्यात आलंय त्याचे कलर ऑप्शन्स वगैरे तुम्हाला ह्याच्यात दिसू शकतायत. मस्त.
हे सिक्स फिफ्टीची आहे, फाय हंड्रेडला येणार.
फाईव्ह हंड्रेडला. बरं, आता हे ह्याच्यामध्ये काय ऑफर्स आहेत आपल्याकडे?
हे बघा, हे सी आर एमची आहे, सिक्स फिफ्टी नाईनची एम आर पी आहे, हे फोर हंड्रेडला येणार.
ओके, बरं. सो आतमध्ये कसं काय प्रोडक्ट आहे ते ते मला इथूनच दिसू शकतंय.
हम्म.
मस्त.
दुसरा एक आपल्याकडे तीन प्रॉडक्ट आहे, त्याच्यात स्पेशल डिस्काउंट आहे.
ओके.
जे पण आपले रील पाहून आले आणि ते इकडे रीलच्या इकडे मेन्शन केलं तर त्याला ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे.
हम्म. रील किंवा व्हिडिओ ना?
आपला व्हिडिओ बघून आला ना, गिऱ्हाईकाने सांगितलं तर ट्वेंटी पर्सेंटवाला दाखवा, तर हे ट्वेंटी पर्सेंट याच्यात डिस्काउंट मिळेल
हा, वा मंडळी, लक्षात ठेवा, तुम्ही व्हिडिओ घेऊन इथे आलात तर तुम्हाला हे पर्टिक्युलर प्रोडक्ट्स आहेत ह्याच्यावरती तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे.
तीन प्रोडक्टवर.
सो व्हिडिओचा रेफरन्स मात्र द्यायला विसरू नका.
हां,
ग्रेट.
हे बघा, हे फोर हंड्रेडची रेंज आहे.
ओके,
याच्यात अजून डिझाईन्स कलर भरपूर मिळेल.
कॉर्पोरेट लुक जो असतो त्याच्यासाठी लागणारे जे कलर्स आहेत ते प्रॉपर आहेत.
हां,
मस्त.
हे थ्री हंड्रेडची रेंज आहे.
Three hundred.
सही.
अजून डिझाईन्स वगैरे भरपूर आहे.
बर, आपण खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतो.
शंभर हां, आपल्याकडे शंभर पीसची रेंज आहे.
शं- शंभर पीसेस अँड डिझाईन्स म्हणताय.
हां, रेडी रेडी असतो.
वाह, सही.
हे टू फिफ्टी.
टू फिफ्टीची रेंज आहे. तुम्हाला हे असे
हे आपले तीन प्रॉडक्ट ते
ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मध्ये जे म्हणाल ते.
ट्वेंटी पर्सेंट वाले, हां.
ओके,
हे दोनशे वाले आहे.
दोनशे ला देवाणघेवाणसाठी तर बेस्टच आहेत.
हम्म. हे वन एकशे ऐंशीला पडेल, वन एटी.
मग वन एटी ला पडेल हे. मस्त. आणि हे काय आहेत?
हे सफारी,
बर,
हे सी आर एमची सफारी आहे.
ओके.
याची एम आर पी आहे one two four seven four,
हा, वन टू सेवन फोर
पण हे फक्त सेवन फिफ्टीला येणार.
आपल्याकडे.
हम्म.
वा, so M R P one two seven four आहे, पण आपल्याला ही इथे मिळणार आहे साडेसातशे रुपयाला.
साडेसातशे.
ग्रेट.
हे रेमंडची आहे, रेमंड आहे. One two double nine M R P आहे. याच्यावर पंधरा टक्के लेस.
पंधरा टक्के लेस. मंडळी, आपण या स्टोअरमध्ये Arham creations मध्ये सध्या नवरात्र आणि दसऱ्याचं कलेक्शन बघितलं आणि त्याचसोबत त्यांनी बरेचसे ऑफर सुद्धा आपल्याला सांगितले. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली. आता माझा महत्वाचा प्रश्न असा असेल की समजा कोणी हे प्रोडक्ट्स ऑनलाईन मागवले तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे प्रोडक्ट्स देणार का?
ऑनलाईन देणार.
ऑनलाईन समजा एक प्रोडक्ट मागवणं ओके आहे की जास्त क्वांटिटी मागवणं
नाही, एक प्रॉडक्ट पाहिजे तरी पण अवेलेबल आहे आता.
तरी सुद्धा मिळणार?
आता अवेलेबल आहे. हां,
ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. ऑनलाईन साठी तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. इथला kurta असेल किंवा शर्ट पीस, पॅन्ट पीस असेल, सगळं काही कलेक्शन तुम्हाला ऑनलाईन घर बसल्या सुद्धा मिळू शकतंय. आणि स्टोअर व्हिजिट करायचं असेल तर आता सीझन आहे, तर Monday to Sunday all days open असणार आहात आपण?
ऑल डेज ओपन, पण फक्त टायमिंग सकाळी अकरा, रात्री आठ,
सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत.
आठ वाजेपर्यंत.
बरं, तर सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंतच येऊन इथे खरेदी करू शकता आणि शिवाय ऑनलाईनचा नंबर तर स्क्रीनवर दिला- दिलेलाच आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. जाण्याआधी Arham क्रिएशनचा पूर्ण ऍड्रेस पुन्हा एकदा देतेय. आता मी आहे दादर हिंदमाता ईस्ट मध्ये. एक्झॅक्टली कुठे तर हिंदमाता गोल्ड सिनेमा आहे, त्याच्या बॅक साईडला जी के रोड नावाचा एक रोड जातो. त्या रोडवरती दया मेन्शन शॉप नंबर पाच, ग्राउंड फ्लोअरलाच तुम्हाला Arham क्रिएशनचा स्टोअर बघायला मिळणार आहे. आणि अ, महत्वाचा एक पॉईंट सांगायचा झाला तर मी गुगल मॅपवर नेहमी Arham creations Dadar east Hindmata असं टाकते. इझिली गुगल मॅपवरती यांचं लोकेशन तुम्हाला सापडू शकतं आणि इझिली तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ कसा वाटला, कलेक्शन कसं वाटलं, हे सगळं काही कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.